नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास राठोड, Nad Sheti या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्या स्वागत करतो. साधारणतः 47 दिवसाचा प्लॉट आहे. गाव आहे इचगिरी, तालुका चडचण आणि जिल्हा विजापूर. शेतकरी मित्रांनो, ह्या शेतकऱ्यांचं ज्यावेळेस आमिर भाऊ इथे त्यांनी मला कॉल केला होता की सर, पावसाळ्यात कलिंगड सक्सेस होईल का? तर मी त्यांना म्हणलं होतं की जर रिस्क घ्यायची तयारी असेल तर 100% सक्सेस होईल. साधारणतः 47 दिवसामध्ये 4-5 किलोची <clears throat> सर्रास साईज आहे. अजून ह्या प्लॉटला नाही नाही म्हणताना एक 10 दिवस तरी टाइम आहे. बरेच लोक म्हणतात की बाबा पावसाळ्यात प्लॉट किती दिवस टाइम घेतो. शेतकरी मित्रांनो, बरेच लोकांचे एक प्रॉब्लेम असतो की करायचं काही नसतं, पण इतरांना पाठीमाग खेचायची त्यांना एक सवय असते. बरेच लोकांना वाटतं की बाबा पावसाळ्यात प्लॉट सक्सेस होत नसतो. सक्सेस होतो, थोडं सेटिंगमध्ये किंवा ॲव्हरेजमध्ये 19-20 होतं. पण आजचं मार्केट 20 रुपये आहे. साधारणतः 10 टन, 10 ते 12 टन जर माल निघाला एकरामध्ये तरी 2-2.5 लाख रुपये फिक्स होतात. बरेच वारंवार या प्लॉटला आपण एक प्रत्येक 10-10 दिवसाला व्हिजिट दिले. स्टार्टिंगला ज्यावेळेस रोपं लावल्याच्या नंतर किंवा यांना एक त्यांचे एक टेंटेटिव्ह शेड्यूल होतं किंवा 19 19 एक बॅग, 12 61 एक बॅग, 13 40 13ची एक बॅग. परत मी आल्याच्या नंतर किंवा एक प्लॉट हा एक साईड पळत होतो. त्याच्यानंतर आपण त्यांना सांगितलं समजावून की एका साईडला प्लॉट पळवायचं नाहीये, कारण जेवढे फुटवे चांगले असतील तेवढं फळधारणा चांगलं असेल, कारण जेवढे लवकर फुल ओपन होतील, कारण त्या टायमिंगमध्ये एक 5-6 दिवस पाऊस नव्हता, त्यावेळेस आपण लवकर सेटिंगचं काम केलं. मोस्ट ऑफ तरी सेटिंग ही बेडवरती आहे. बरेच लोक म्हणतात की तुम्ही क्वालिटी बघू शकता, पावडर बघू शकता. अजून ह्याला पण नाही नाही म्हणजे 10 एक दिवस तरी सांभाळणार आहे, जेणेकरून काय होईल की बाबा प्रत्येक फळामध्ये एक अर्धा किलो जरी वजन वाढलं तरी खूप सारी हे होईल. तुम्ही बघू शकता केव्हा एकदम प्रॉपर कॅप्सूलमध्ये पडलेला आहे. आता हे आणखी फुगल माल. बऱ्याच लोकांना वाटतं की बाबा कलिंगड करावं का नको करावं. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही योग्य वाण आणि योग्य जर तुम्ही काम केलात तर 100% कलिंगडामध्ये सक्सेस होतं. माझा नंबर आहे 8788836513. शेतकरी मित्र, अजून एक गोष्ट की आपण शेतकऱ्यांना म्हणतोय की रोपांपासून ते विकण्यापर्यंत मार्गदर्शन करतोय, म्हणजे विकत आपण माल घेत नाही, फक्त आपण रोपं देतो आणि फक्त केव्हा कधी कोणतं खत सोडायचं आहे त्याचा सल्ला देतो. तुम्ही तुमच्या जवळच्या व्यापाऱ्यांना पण विकू शकता किंवा काही लोकांना किंवा मार्केटचा रेट काय आहे, मार्केटचा अंदाज काय आहे ते माहिती नसतं. त्याच्यामुळे काय होतं किंवा त्यांची जर 2-4 रुपये जरी इकडे तिकडे झाले तरी बराच नुकसान होतो. शेतकरी मित्रांनो, कधी पण जर कलिंगड करायचं असेल तर माझ्याशी एकदा कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की सेटिंग एकदम चांगल्या पद्धतीने झालेली आहे.
बरेच शेतकऱ्यांना वाटतं की बाबा साईज होत नाही किंवा पाऊस असल्यामुळं साईज होणार नाही, पण असं काही नसतं. पण जर योग्य पद्धतीने जर तुम्ही खताचं फर्टिगेशन केलं तर तुम्ही अशा पद्धतीने मालाची क्वालिटी बघू शकता. बऱ्याच लोकांना वाटतं की बाबा काहीसुद्धा होणार नाही, पण एक गैरसमज तयार झाला आहे की कलिंगड पावसाळ्यात येणार नाही. जर जमीन हलकी असेल आणि फर्टिगेशन जर चांगल्या पद्धतीनं असेल तर मालाची क्वालिटी बनू शकते. साधारणतः 20 रुपये मार्केट चालू आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की सेटिंग होणार नाही किंवा काही नाही, सेटिंग चांगल्या पद्धतीने होते. जरी रात्री जरी पाऊस पडला आणि सकाळी सकाळी 9 ते 3च्या दरम्यान जरी ओपन राहिला तरी सेटिंग चांगल्या पद्धतीनं होते. वारंवार सांगतो की बाबा एकदा मार्केटचा अंदाज घेऊन पिकं करा, जेणेकरून चांगले पैसे होतील. बऱ्याच लोकांना अशी अडचण होते किंवा सक्सेस होणार नाही किंवा येत नाही आमच्याकडे, पण असं काही नसतं. आम्ही कुठेही जाऊन प्लॉट सक्सेस करून दाखवू शकतो. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने काम केलात तर 100% योग्य ते वाण, योग्य ते रान आणि योग्य ते नियोजन जर चांगलं असेल तर तुम्हाला 100% सक्सेस होतं. आणि जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि इतर शेतकऱ्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.